तुमच्या हक्काचं नेहमीचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुकाराम बाबा त्या ठिकाणी मुंबई मुंबईमध्ये सध्या आहेत आणि काल आणि परवा दोन दिवस विश्ववंद्य छत्रपती शिवराय यांची जयंती आणि आज बारावीचा पेपर, त्यामुळे दोन दिवस आपल्याला काही महत्वाची अपडेट गुरुजींच्या माध्यमातून मिळाली नव्हती, परंतु आज आपल्यासोबत पुन्हा एकदा बाबा जोडले गेलेले आहेत आणि नेमकं काल काय झालेलं आहे, आज काय झालेलं आहे आणि भविष्यामध्ये आंदोलनाची दिशा कशी असणार आहे या संदर्भामध्ये आपण बाबांसोबत थेट चर्चा करणार आहोत. बाबा, आपलं मनापासून स्वागत. आणि सध्या आपण कुठे आहात कुठे आहात सध्या?
नमस्कार. अ, सर मी सध्या मुंबईमध्ये आहे. अ, पाठीमाग माझ्या पाठीमाग समुद्र दिसतो का तुम्हाला? समुद्र आहे.
हो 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 हो
अ, या ठिकाणी थांबलेलो आहे सध्या आणि अ, माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या भेटीसाठी आम्ही कालपासून प्रतीक्षित आहोत.
हा
त्या अनुषंगाने आहे.
हा
काल रात्री ते अ, बाहेर कार्यक्रमाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या अनुषंगाने बाहेर कार्यक्रम होता, त्यामुळे त्यांची काल आमची भेट झालेली नाहीये. पण आज अ, भेट होणार या अनुषंगाने आम्ही सकाळपासून मुंबईमध्येच आहे आणि त्यांच्या भेटीची मी वाट प्रतीक्षित आहे सध्या आणि त्यांना भेटण्यासाठी आमचा परिपूर्णपणे प्रयत्न चालू आहे.
मुंबईला आपण कधी निघाले होते बाबा? मुंबईसाठी आपण कधी रवाना झाला होता?
काल सकाळी काल सकाळी आम्ही निघालो. अ, मी इथून समुद्रात वारं जास्त येत आहे, मी जरा थोडं गाडीकडे जातो बोलत बोलत.
ओके.
आम्ही काल सकाळी अ, निघालो. अ, सकाळी जयंती साजरी केली, नमन केलं आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन, राजेंचा आशीर्वाद घेऊन मुंबईकडे प्रस्थानित झालो आम्ही.
ओके. आणि आज आज पोहोचले?
आणि आता
काल कालच पोहोचले नाही?
काल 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 रात्री काल रात्री
काल काल रात्री पोहोचले.
हो.
ओके. आणि आता मग काल विश्ववंद्य छत्रपती शिवराय यांची जयंती असल्या कारणामुळे माननीय मुख्यमंत्री महोदय पुण्याला होते, बहुतेक शिवनेरीला होते.
हा, नाही, काल मूर्तीचा एक मूर्ती सोहळा होता, त्याचं उद्घाटन होतं, त्या अनुषंगाने ते बाहेर कार्यक्रमाला होते, त्यामुळे त्यांची आमची अ, समाधानकारक भेट हा प्रकार काही झालेला नाहीये.
हो, झालं झालं.
पण आम्ही आलो याची कल्पना किंवा मंत्री महोदयाच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क आमचा चालू आहे.
हा, बर. आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदय हे दिल्लीला होते.
हो, दिल्लीला म्हणजे ते अचानक नियोजन झालेलं आहे, कारण आम्हाला आम्हा- आमच्या माहितीनुसार आम्हाला सांगितलं होतं की सकाळी दहा अकरा वाजता आम्ही भेट होणार, पण ते अचानक दिल्लीचं नियोजन त्यांचं झाल्यामुळं त्यांची आमची आज भेट होऊ शकलेली नाहीये.
हो.
आणि सकाळपासून माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब यांचा फोन आला होता, त्यांनी त्यांच्या सांगण्यावरूनच आपण या ठिकाणी आज मुंबईमध्ये आहोत. त्यांनीच आपली भेट म्हणजे बारा तारखेला सांगलीमध्ये मेळावा घेतला होता पश्चिम महाराष्ट्र प्रमुख या अनुषंगाने, आणि त्या अनुषंगाने त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की वीस तारखेपर्यंत आपण आपली भेट माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची यांची भेट घालून देणार आणि त्यांची चर्चा करून मग पुढील दिशा काय असेल ते ठरेल, अशा पद्धतीची भूमिका होती आणि त्यासाठी मी मुंबईला आलोय.
बाबा, मला एक प्रश्न विचारायचा, आधी आजच्या तुमची भेट उपमुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत होणार आहे की मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत होणार आहे? कोणासोबत भेट?
मी पहिला मी सगळ्यात पहिली गोष्ट ज्यांनी ही योजना आणलेली आहे त्या योजनेचे जे प्रमुख आहेत, ज्यांनी ही योजना समाधानकारक सर्वांच्या हितासाठी आणलेली आहे, ते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या भेटीनंतरच पुढली आपली दिशा. मग मी तो विषय सर्वांना स्पष्टीकरण करून मला त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स वाटतोय, कारण माझ्या संपर्कामध्ये जे मंत्री महोदय आहेत आणि समाधानकारक मी त्यांना ही व्यथा सांगू शकतोय. कारण एक कोणी आमदार किंवा बाकी असं कोणी न घेता डायरेक्ट कॅबिनेट मंत्री आहेत ते देखील, आणि ते सोबत असणार आहेत माझ्या, आणि आमच्या सगळ्यांच्या समवेत तो विषय होणार असल्यामुळं त्या ठिकाणी एक समाधानकारक मार्ग निघेल आणि शंभर टक्के ह्या एकशे एक लाख दहा हजार मुलांचा जो प्रश्न आहे तो शंभर टक्के कुठेतरी मार्गी लागण्याच्या दिशेने आमचा प्रयत्न आहे.
मग आधी आधी आपण भेटणार आहात. काही ग्रुपवरती मेसेजेस असे पडत आहेत की विद्यार्थ्यांनी यायचं आहे, याबद्दल तुमचं मत काय आहे?
सर, कसं आहे, आता मी स्वतः या ठिकाणी मुंबईत आहे. मी देखील कोणाला विद्यार्थी अनेक लोकांचे फोन येतात की बाबा आम्ही येऊ का, पण विषय कसा आहे की इथं जरी आलं तर चार पाच लोकांना किंवा दहा लोक जे झालं तर भेटता येईल, पण त्या ठिकाणची जर परिस्थिती बघितली, परवानगी काय त्या ठिकाणी काढणं गरजेचं आहे, त्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर दोन गाड्या या ठिकाणी कार्यरत सध्या माझ्यासोबत आहेत आणि त्या मोबाईल शूटिंग म्हणा किंवा ह्या गोष्टीसाठी मी ते माणसं या ठिकाणी ठेवलेले आहेत. पण समाधानकारक त्या ठिकाणी उत्तर जर प्राप्त झालं नाही तर तो विषय पूर्ण जिल्हा लेवलचे जे पदाधिकारी आहेत, जे महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून ज्यांनी चव्हाण साहेब, अनुप चव्हाण साहेब आहेत, त्यानंतर राठोड साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून मी त्यात एंट्री केलेले आहे आणि त्यांना सगळ्याला डावलून मला कुठला निर्णय, पुढली जी मुंबईची दिशा जी आहे, वाटत नाही की आंदोलन करावं लागेल, कारण एकनाथजी शिंदे साहेब पॉझिटिव्ह येतील, पण तरी देखील आपण लढायची जर तयारी ठेवली तर ती बारकी लढाई ठेवून चालणार नाहीये. खूप मोठं माप आणि खूप मोठं वेगळं समीकरण ठेवण्यासाठी सगळ्यांनी एकजुटाने एक विचाराने ठिकाणी आंदोलनाच्या दिशेला तयार राहणं, सामोरं जाण्याची पण गरज आहे. कारण नुसताच विषय न घेता मी माझी जबाबदारी काय आहे की जे चार तारखेचं आंदोलन झालं, त्यानंतर सोळाचं आंदोलन झालं, त्यामधून बऱ्यापैकी मीडियाच्या माध्यमातून जो उठाव व्हायला पाहिजे ते प्रसिद्धी माध्यम माझ्या ओळखीच्या माध्यमातून बऱ्यापैकी झालेलं आहे, पण ते तेवढ्यावर न थांबवता मी सातत्य त्याचं ठेवलेलं आहे.
म्हणजे बाबा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की एक मिनिट बाबा, मी सॉरी, मी तुम्हाला इंटरप्ट करतोय.
आणि मग आज या ठिकाणी आज या ठिकाणी काय फरक
मूळ तुम्हाला हे सांगायचं की सध्या प्रशिक्षणार्थींनी येण्याची आवश्यकता नाही, आपल्याला हे सांगायचं आहे.
नाही नाही काय काही नाही, फक्त एकच आहे की ज्या वेळेस आपलं फिक्स ठरेल की बाबा आपल्याला आंदोलनालाच डायरेक्ट यायचं आहे, तिथं टाइम आता कोणाला भेटण्यासाठी म्हणून काय नाही, जे काय होईल त्याचं डायरेक्टली तुम्हाला सर्वांना गोष्टी क्लिअर कट केल्या जातील, काही त्याची काळजी करायची गरज नाही आहे आणि त्या अनुषंगाने आपला प्रयत्न.
म्हणजे सध्या सध्या तुकाराम बाबा हे सांगत आहेत की सध्या प्रशिक्षणार्थींनी मुंबईकडे निघण्याची आवश्यकता नाही.
बरोबर बाबा?
कारण इथं मुंबईला तुम्ही मुंबईला आता जे येणार आहात ते तुम्ही जे येणार आहात ते निवेदन म्हणा किंवा बाकीची गोष्टी म्हणा, आता आम्ही बऱ्यापैकी निवेदन सर्वांच्याकडे पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. पण त्यामध्ये जर समजा आंदोलनाची दिशा जी आहे ती एकट्याची माझी नसून सगळ्यांची आहे आणि सगळ्यांची असल्यामुळं सर्वांनी मिळून तो विचार करून कुठल्या पद्धतीचं आंदोलन करायचं आहे हे सगळ्यांनी ठरवायचं आहे. कारण सांगलीतली जर परिस्थिती झाली तर प्रॉब्लेम होऊन जाईल. त्यामुळं हे शेवटचं आंदोलन असणार आहे आणि हे शेवटच्या आंदोलनामध्ये आपल्याला शंभर टक्के पॉझिटिव्ह होणं गरजेचं आहे.
नाही पण नाही, पुढच्या आंदोलनाची जी दिशा असेल ती आपण ठरवूया. पण आज आज या क्षणाला तुकाराम बाबा सांगत आहेत की प्रशिक्षणार्थींनी मुंबईकडे येण्याची आवश्यकता नाही. आजची हीच बातमी आहे बाबा. आज आजच्या क्षणाला तुकाराम बाबा सांगत आहेत की प्रशिक्षणार्थींनी मुंबईकडे येण्याची आवश्यकता नाही. बरोबर बाबा?
शंभर टक्के शंभर टक्के. काय मला सांगा, इथं मी स्वतः आहे, मी स्वतः त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये गेलेलो आहे. माझ्याकडे तुम्हाला पास पाहिजे तर तो पास पण आहे माझ्याकडं. मंत्री महोदयाच्या भेटीच्या दृष्टिकोनात माझा प्रयत्न चालू आहे. जे मूळ जे आहे ज्या विषयाच्या अनुषंगाने आपण येऊन आंदोलनाच्या माध्यमातून येऊन त्या ठिकाणी आपली व्यथा मांडणार आहोत, निवेदन देणार आहेत, लगेच आपल्याला ऑर्डर काढून हाता हातामध्ये देणार नाही आहेत. त्यामुळं जे काम आपण करणार आहात ते काम मी सक्षम करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी माझ्या पद्धतीने करतोय. पण आंदोलन जेव्हा करायचं आहे तेव्हा मात्र सर्वच सगळेच ह्या ठिकाणी लागतील आणि सगळीच माणसं या ठिकाणी आपल्याला अं, मोठ्या संख्येनं, मोठ्या उत्साहानं, मोठ्या ताकदीनं ह्या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न म्हणून, हक्काचा प्रश्न म्हणून सगळे लोक सगळ्यांना ह्या ठिकाणी गरजेचं आहे. पण ते फायनल असेल, शेवट असेल, त्यानंतर आंदोलन करायची गरज वाटणार नाही किंवा ते आंदोलन त्या पद्धतीने असावं. पण आम्ही आंदोलन करतोय हे हे देखील सांगण्यासाठी मला माननीय उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांना भेटणं गरजेचंच आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की बाबा की जोपर्यंत जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी बाबा भेटत नाहीत तोपर्यंत आपण आंदोलनाचा निर्णय घेऊ नये, असं म्हणायचंय बाबांना.
हा सर मला आवाज आपला ऐकवायला नाही, एकच मिनिट, वारं जास्त आहे थोडं. हा बोला सर.
मला असं म्हणायचंय की जोपर्यंत
हा
हा जोपर्यंत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट होत नाही, त्यांच्यासोबत बोलणं काही होत नाही, जोपर्यंत ते काय म्हणतात हे लक्षात येत नाही तोपर्यंत आपण आंदोलन करायचं नाहीये.
हो बरोबर आहे, बरोबर आहे सर. जोपर्यंत आपलं आता एक आपलं एक एक ठरलेलं आहे, एक अल्टिमेट देतोय आपण, आपण एक अल्टिमेट देतोय की आपल्याला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेण्याच्या दृष्टिकोनात आपला प्रयत्न चालू आहे.
बाबा
तर त्या अनुषंगाने जे पण काही गोष्टी घडतील तर ते तिथं त्यांची भेट झाल्याशिवाय आपण दिशा ठरवणार कशी, आपण काय करणार आहे. इथं मंत्रालयामध्ये आपण जर आंदोलन केलं तर आपण ते निवेदनच देणार आहोत त्या ठिकाणीच.
बाबा हवा खूप जास्त आहे, आपल्याला थोडस आवाज
ए ड्रायव्हर गाडीचा माझा गेलाय दुसरीकडं, एक मिनिट गाडी बघ बघ गाडी
खूप जास्त हवा आहे, खूपच जास्त हवा आहे.
बस बघा तोवर
हा हा
तर मला मला काय म्हणायचं आहे की आपल्याला पोरखेळ नाही करायचा त्या ठिकाणी.
हा बरोबर. हा.
जो जे त्रास प्रत्येक माणसांचा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे काम करणारी मंडळी आहेत त्या सर्वांचा जो पोरखेळ म्हणतो ना आपण, तो आपल्याला कुठेतरी थांबला पाहिजे. त्यासाठी आपण पूर्ण ताकदीनिशी साहेब त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि शंभर टक्के आपल्याला कुठेतरी पॉझिटिव्ह रिपोर्ट लागण्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि त्या अनुषंगाने माझा प्रयत्न असणार आहे.
ओके. बाबा, सध्या तुकाराम बाबा पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून भेटत आहेत की महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून भेटत आहेत?
नाही, मी एक सामान्य माणूस आहे, माझी ओळख आहे, मी महाराज आहे, माझी मुलं अडचणीत आहेत, याचं नेतृत्व श्रेय ह्या गोष्टीवरती फार महत्व देत नाहीये. फक्त मी जे काम करेन त्याची पोच घेतल्यानंतर मी सर्व महाराष्ट्रातील एक लाख दहा हजार विद्यार्थी असतील, एक लाख वीस हजार विद्यार्थी असतील, त्या सर्वांना मी स्पष्टीकरण देईन की माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी काय म्हणले आणि काय नाही म्हणले, त्यांनी सकारात्मक दृष्टीतून आपल्याला शब्द दिलाय का, ह्याही गोष्टी मी त्या ठिकाणी स्पष्टीकरण करेन आणि ते समाधानकारक वाटत नाही मला, असं मला वाटतंय. त्यामुळं महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामधील प्रत्येकाने त्या ठिकाणी आपण सर्वांनी लाईव्ह सर्वांनी एकत्र येऊन एक मोठं आंदोलन छेडण्याची गरज आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांची ताकदीची गरज आहे. अशा पद्धतीची एक भावनिक साथ त्या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न मी करणार आहे. पण मी एकटा त्यामध्ये नाहीये, त्यामध्ये जे महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून ज्यांनी आता मला चव्हाण साहेब आहेत, त्यांचं माझं बोलणं तर आता मला वाटतं दहा बारा तारखेपासून च्या अगोदर मी त्यांना आमंत्रण दिलं होतं की सांगलीच्या कार्यक्रमाचं की आपण सर कार्यक्रमाला या. तर त्यानंतर माझं आतापर्यंत काही बोलणं झालं नाही किंवा कार्यक्रम कसा झाला ह्याही संदर्भात काही चर्चा झालेली नाही. एक आपलं काम होतं की आपण शब्द दिला होता, तो शब्द पाळण्याचं काम माझं आहे. मी तो कार्यक्रम यशस्वी करणं गरजेचं होतं. मीडियाला तुमचा व्यथा पोस्ट करण्या गरजेच्या होत्या. मुंबईमध्ये तुमचा कार्यक्रम तिथं मीडियाला त्या ठिकाणी समाधानकारक झालं नव्हतं, म्हणून तो सांगलीमध्ये कार्यक्रम घेऊन मुंबईमध्ये कार्यक्रम झाला हे सांगण्यासाठी म्हणून तो सांगलीला कार्यक्रम होता. तिथं माझ्या प्रसिद्धीचा किंवा नावाचा विषय त्या ठिकाणी कुठलाच नाहीये. त्यामुळं तिथला जो उद्दिष्ट होता तो साध्य करण्याचा एकच उद्देश होता की आपल्याला आंदोलनची पुढची दिशा. त्यासाठी महाराष्ट्र लेवलचे जे प्रमुख आहेत त्यांनी देखील त्या गोष्टीवरती गांभीर्याने, आता इथं कसं झालं की जिल्हा अध्यक्ष अध्यक्ष याच्यावरती थोडीफार श्रेयवाद वगैरे नडायला लागले, पण त्या नडण्यामध्ये दिवस संपून जातील आणि माणसंच राहिले नाही तर ते शोले पिक्चर मध्ये आधी इधर जाओ आधी उधर जाओ बाकी सब मेरे पीछे आओ म्हटल्यासारखी परिस्थिती पाठीमाग कोणच नसणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी क्षणिक आहेत. त्या माझी आपल्याला विनंती आहे की पूर्ण ताकदीनिशी जर आणि तर मी आज थांबलोय, कालपासून आहे, आताहीच आहे, माझ्यासोबत पाच सात माणसं आहेत, मी ह्या ठिकाणी आहे.
मला असं विचारायचं बाबा, आणखी किती दिवस थांबण्याचा विचार सुरू आहे?
अ, साहेब मी आता तुम्हाला एक रेकॉर्डिंग दाखवू शकतो. अ, म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा मी बाबा हे हे चालू एकच मिनिट माझ्याकडे रेकॉर्डिंग होते का, असं रेकॉर्डिंग दाखवायचं नसतं कोणाला, पण अ, तरी आता ह्या सगळ्यांच्या जी पारदर्शकता या मुलांच्या मध्ये मनामध्ये आहे की बाबा ह्या गोष्टी व्हाव्यात, तर त्या अनुषंगाने एकच मिनिट फक्त.
दिल्लीला गेलं दाखवलंच नाही तुम्ही, दिल्लीला गेले दोन्ही उपमुख्यमंत्री.
बर बर बर. मग आता मग कसं काय करूया?
आता ते आज येत आहेत कसं, कारण काय आलंय ते अं, परत दोन दिवस तिकडे ह्याला जाणार, काय त्याचं नाव, ते शेवटचं हे आहे ना गंगा स्नान
हा हा बर, हा हा ह्याला अं, प्रयागला.
प्रयागला, तिकडे जायचं ठरलं
हम्म. अरे बापरे, मग आता मग कसं नियोजन करूया?
म्हणून बोलतोय. तर तुम्ही एक मिनिट मी थांबा जरा, परत तुम्हाला डिटेल देतो आज संध्याकाळी येतात कसं काय ते, थांबा.
हम्म. हा, कारण आम्ही काय केलं, मी मी- म्हणजे म- मला जर थांबायला सांगितलं तर मग मुंबईतून मला थांबता येईल, कारण प्रत्येक.
हा मग थांबा ना, मी तेच सांगतो तुम्हाला, थांबा.
हा चालतंय चालतं, ओके.
या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मी सांगू इच्छितो, सर्व विद्यार्थी मित्रांना एक सांगू इच्छितो की बघा, मुख्यमंत्री साहेबांना भेटणं म्हणजे आपल्या गावच्या पोलीस पाटील अथवा सरपंच साहेब यांना भेटणं एवढं सोपं नाही.
असा मेसेज आहे साहेब.
ही ही गोष्ट बरोबर आहे बाबा.
खूप बरोबर आहे. खूप म- म- कारण कसं आहे, त्याला प्रोटोकॉल आहे, त्या नियम आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत, त्या सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी अ, अ, हे करावं लागतात. मग त्या प्रोटोकॉल प्रमाणे जावं लागतं. आता माझी चार माणसं दोन दोन ठिकाणी थांबलेत. एक त्यांच्या बंगल्यापाशी दोघ जण थांबलेले आहेत. एक इथे एक कार्यक्रम आहे अ, अम, अ, मुंबईमध्येच, त्या ठिकाणी आठ पर्यंत त्यांचं टायमिंग होतं, तिथपर्यंत येणार आहेत का तेही त्या ठिकाणी थांबलेले आहेत. मीडियाच्या माणसांच्या संपर्कात मी आहे की आमचं काय होतं त्यानंतर पुढली दिशा ठरवायची म्हणून आपण त्या ठिकाणी थांबलेलो आहोत.
बाबा, पुढचा प्रश्न मला विचारायचा आहे त्या ठिकाणी, मुख्यमंत्री मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री, तुम्ही म्हणत आहात की आधी मला प्राधान्याने एकनाथ शिंदे साहेबांना भेटायचं आहे, कारण की ते मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना सुरू केलेली होती.
बरोबर.
यामध्ये निधीची तरतूद आहे, निधीची तरतूद झाल्याशिवाय विषय मार्गी लागणार नाही. म्हणजे आपण जरी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ताबडतोब जी आर निघेल किंवा जी आर नुसार मग विद्यार्थी कार्यकाळ वाढेल.
नाही सर, अ, अ, शंभर टक्के कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार की माननीय ज्यांनी ही योजना आणली त्यांना आपण समाधानकारक आपण त्यांना विनंती करून विनंती परिवजा त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि त्यावरती तर काहीतरी निर्णय त्या ठिकाणी होऊ शकतोय. आणि ते शब्द जर दिले आपल्याला तर ते उद्या म- म- मंत्रालयामध्ये तो विषय उद्या ते- अ, तीन तारखेला मांडू शकतील ना साहेब?
बरोबर.
जर तो विषयच आपण त्यांच्या डोक्यात नाही घातला की बाबा अशी परिस्थिती मार्केटमध्ये आहे किंवा असं चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, असे लोक रस्त्यावर उतरले आहेत, अनेक ठिकाणी आंदोलन चालू आहेत, अनेक मुलांचा अं, अपघाती मृत्यू व्हायला लागलेला आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी घडतात. हे आपल्याकडे सांगण्यासाठी साहेब कुठल्या तर निवेदन कार्यक्रमामध्ये जाऊन निवेदन देणार नाही ना आपण साहेब. आ- मी जे आलोय मी जे आलोय ते डायरेक्ट असं भेटून असं भेटण्यासाठी म्हणून नाही आलो. म्हणजे निवेदन द्यायचं असलं तर मी कधीच निवेदन देऊन गेलो असतो. फोटोशॉपी करायची असती मला तर मी निवेदन देऊन साहेब मी मुख्यमंत्र्यांना भेटलो म्हणून मी तुम्हाला निवेदन फोटो काढून तुम्हाला देऊ शकलो असतो. निवेदन कोणाची स्वीकारतील ते, पण तसं न करता ह्या लोकांचं काम केल्यानंतर आपला काय अ, त्या ठिकाणचा इफेक्ट असणार आहे. ते लोकं तुमचं आयुष्यभर नाव घेणार आहेत. तुमचं ते उठता बसता तुमचे अ, मनामध्ये चिंतन करतील. अशा पद्धतीची भूमिका एक भावनिक साथ त्यांच्यासमोर घालण्याचं काम ते समजून घेणारे नेतृत्व आहे. म्हणून आपण एका मंत्री महोदयाच्या माध्यमातून आपण ते त्या ठिकाणी मी थांबतोय याचा अर्थ असा नाही की मला निवेदन द्यायसाठी आलोय. गेलो आणि लगेच साहेब मला जेवायला वाढा आई, असं नाही ना. त्या ठिकाणी त्यांना विनंतीपूर्वक सांगायचे की ते सांगण्यासाठी आणि ते ऐकून घेण्यासाठी आपल्याकडे भक्कम अशी व्यक्ती आहे, ते म्हणजे भरतशेठ गोगावले साहेब.
बरं बाबा, मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला दिवसभर मुलं फोन करत असतात, मुलांना सांगायचं की एका स्पेसिफिक वेळेमध्येच फोन करा किंवा हा जो टाइम स्लॉट आहे म्हणजे पाच.
नाही. ते हो का, तुम्हाला कितीही जर तुम्ही सांगितलं त्यांना तर ते वेळ काय राहणार नाही. बॅटरी उतरत चाललेली आहे. मुंबईमध्ये आहे, गाडीमध्ये ठेवायचा मोबाईल आणि चार्जिंग करायची, अशी परिस्थिती आहे. मी मी पूर्ण ताकदीनिशी सगळा विषय या ठिकाणी सांगणार आहे. मी काय माझा एकट्याचा विषय नाही आहे. हा विषय माझ्या एकट्यासाठी ठेवासाठी आणलेला नाही आहे. हा विषय तुमचाच आहे. मी तुम्हाला गॅरंटेड सगळ्यांना सांगून टाकणार आहे की जे घडलं, जे होणार आहे ते.
बरोबर.
त्यामध्ये कुठ- कुठेही लप त्यात कुठेही लपवलं जाणार नाहीये आणि पुढली दिशा पण असं करावं लागेल तेव्हा आपल्याला मिळेल, हेही मार्गदर्शन मी करणार आहे.
तुमच्यासोबत
त्यासाठी तुमचे अनुसरापासून ते राठोड साहेबापर्यंत जे बाकी सगळेच मंडळी सगळ्या जिल्ह्यातून सगळ्यांनीच उठाव करून एकत्र कुठेतरी परत बसावं लागणार आहे. आणि मी माझ्या मी त्यांना सांगितलं की मला प्रत्येक वेळेस एखाद्या माणसाला फोन करून त्रास करणे माझ्या बुद्धीने पटत नाही. त्यामुळे जेव्हा ठरतं तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी त्या लेवलच्याच असतील साहेब.
बाबा, एक ग्रुपवरती असा मेसेज आहे की आपण असं करूयात की म्हणजे सहा तारखेला तीन तारखेपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. दहा तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अर्थसंकल्प मांडतील. त्यापूर्वी जर आपण सात आणि वीस दिवस मुंबईच्या आझाद मैदानावरती बसलो प्रत्येक जिल्ह्याने एक एक दिवस ठरवून, तर मग त्याची दखल घेतल्या जाईल. याबद्दल तुमचं काय मत आहे?
अ, याचं असं आहे की मी आज ते पण चौकशी केलेली आहे आझाद मैदानावरती. आपल्याला त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता बसतात, पाचला उठवतात.
पाचला उठवतात नाही का? अच्छा
मग घरला जायचं.
अच्छा, म्हणजे पाच नंतर आपल्याला तिथं बसताच येणार नाही, त्याच्यामुळे अडचण होईल मुलांची.
नाही. आणि जर तुम्ही तसंच दा दा ए- अ, एक भावनिकता ओळख आहे. महाराज तुमची चार पाच माणसं असतील, दहा माणसं असतील तर बसा आणि परत मग नंतर मग अ, तेवढे परत राहू शकता तुम्ही. पण जर शंभरचा आणि दोनशेचा आकडा असेल तर आम्ही तुम्हाला तुमच्यावर कारवाई करून बाहेर काढणार पाच वाजता.
ओके, त्याच्यामुळं सध्या तरी तशा प्रकारचं काही नियोजन नाही.
म्हणजे माझी मी माहिती घेतलेली आणि अ, त्याच्यामध्ये अजून एक बदल जर केला, चांगली कल्पना आहे. जी पण कल्पना मांडलेली चांगली आहे. पण त्याच्यामध्ये असं केलं तर की आपल्याला मुंबईमधून अ, काही ठिकाणावरून डायरेक्ट मुंबईच्या मंत्रालयाच्या दिशेने येतोय असं पत्र तयार.
करावं लागेल आपल्याला. जर तो पाठपुरावा जर केला तर अ, मुंबईच्या दिशेने तर सरकारला कोंडीत धरण्यासाठी किंवा सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अ, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
हां.
दुसरं एक पर्याय की हे कधी मी मी पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून ह्या गोष्टी निर्णय घेऊ शकत नाही.
हां.
हे सगळं छत्तीस जिल्ह्यामधून जे प्रमुख आहेत ते आणि अनुप सर आहेत, राठोड साहेब आहेत, हे सगळे सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी तो जो, कारण यामध्ये एकटा तुकाराम महाराज निर्णय घेऊ शकत नाही.
हं. हं.
जर तुम्ही येस म्हटले तर सगळ्यांनी तुम्ही ताकद लावली पाहिजे आणि ते ताकद मग मी आ- आंदोलन कसं करायचं आणि आ- आंदोलन सरकार पण कसं पोहोचवायचं हे डिपार्टमेंट माझ्याकडे.
बरोबर. बरं.
एक डिपार्टमेंट जे आहे म्हणजे प्रसिद्धी डिपार्टमेंट असेल किंवा आंदोलनाची दिशा असेल किंवा आंदोलन कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, असंच गेलं पाहिजे किंवा ऐकण्याची क्षमता असेल. आता आझाद मैदानावरती चार तारखेला जे आंदोलन झालं त्या ठिकाणी ऐकण्याची क्षमता कोणाची नव्हती. हुर्रे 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 संपला विषय.
हो, बरोबर.
म्हणजे असं नाही चालणार. शिस्त खूप महत्वाची आहे.
हां.
कुणावरती तर गालबोट करून तेही चालणार नाही. प्रत्येकाने प्रयत्न केलेत. आज राठोड साहेब असतील त्यांनी प्रयत्न केले म्हणून तुमच्यापाशी मी आलो. अनुप सरांनी प्रयत्न केले म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो. म्हणजे कुणीतरी मला प्रयत्न करून तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. मी एक निमित्त आहे. ते एक निमित्त आहे. मग ते त्यांना झालं त्यांचं काम, त्यांना मग ते पायात खाली तोडून असं नाही, तर त्यांनाही सगळ्यांना घेऊन समोर जाणे, प्रत्येकाने एकामेकाच्या विचाराची देवाणघेवाण करणे. आता मी काय केलं की मला अनुप सरांना पण मी बोललो असतं किंवा राठोड साहेबांना पण बोललो असतो, पण तिथं काही तिथं आता जे चालू आहे याच्यामध्ये एक एक जे आहेत मंत्री मोदी ते महाडला आहेत, मी आहे सांगली जिल्ह्यामध्ये, साहेब आहेत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये.
बरोबर. <unintelligible> बरोबर, हां.
म्हणजे कुणाचा कुठं ताळमेळ लागत नाही, कुणामुळे कुणाचे नियोजन चुकणार नाही.
अगदी बरोबर.
गाडी एक आहे आणि आपल्याला कुणाकडून पैसे घ्यायचे नाहीत.
हो, हो, हो.
माझ्या बुद्धीला ते पटत नाही.
अगदी बरोबर. बाबा बाबा मला असं विचारायचं आहे, तुमच्यासोबत किती प्रशिक्षणार्थी आहेत आणि किती म्हणजे त्यांची नावं काय?
आता मला त्यांची नावं सांगतात पण माझ्या संग दहा पर दहा पर दहा दहा जण आहेत.
दहा जण. आणि मग बाबा तुमची जेवणा राहण्याची व्यवस्था कशी आहे? कारण की एवढे मुलं सोबत घेऊन.
हो, सगळी व्यवस्था परफेक्ट असते माझी. मी सगळी व्यवस्था संगट घेऊनच असतो, त्याशिवाय भानगडच पडत नाही.
बाबा हे सर्व करत असताना तब्येतीची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आम्ही आमच्या भाकरीची काळजी तर करतोय. बाबा जेवण झालं की नाही?
मी माझ्यासोबत अ, मी आता दोन चपात्या खाल्ल्यात फक्त सकाळपासून. मी बाहेर जेवत नाही कुठं. जेवणाचा डबा संगटच आणलेला होता, त्यामुळे काही टेन्शन नाही. बाकी सगळ्यांना अ, जेवण घालतो आणि मुंबईमधलं तर मला जेवण मुळीच चालत नाही. मी
बाबा मग आता संध्याकाळचं जेवण कधी?
संध्याकाळी महाराज आहे ना मी. संध्याकाळी संध्याकाळी आताच काय बघा. <laughs> जेवणाचं काय टेन्शन नाही.
बाबा हे करत असताना हे करत असताना मी आपणास विनंती विनंती करेल की प्रकृतीकडे लक्ष द्या.
हा नाही, प्रकृती काही होत नाही, पांडुरंगाची कृपा आहे. मी आ- याच्यावर उपोषण केलेले आहेत, आंदोलन केले आहेत, त्यामुळे तो विषय नाही. फक्त मला एकच ध्यास आहे की आता माननीय उपमुख्यमंत्री जे एकनाथजी शिंदे साहेब आहेत यांची भेट व्हावी ही एक तळमळ आहे मनामध्ये. त्यांनी मुंबईमध्ये मुं- दिल्लीवरून येतो म्हणून त्यांची माहिती मिळालेली आहे. आणि जर ते आले आणि माननीय भरतशेठ गोगावले साहेब पण महाडवरून मुंबईकडे निघालेत, आम्ही त्यांची वाट बघण्यासाठी टाइमपास इकडून तिकडं तिकडून इकडे आम्ही फिरत आहोत सध्या.
आणि ती अ, तेवढ्या टायमिंगमध्ये रात्री दहा वाजतील किंवा अकरा वाजतील किंवा बारा वाजतील. कारण जर परत उद्या परवा म्हटलं की मग परत भेटणं शक्य नाही, कारण ते प्रयागला जाणार आहेत. मग परत सोमवार.
अच्छा,
पण मी शंभर त्यांना पाठपुरावा करून भेटल्यास मी भेटल्याशिवाय माघारी म्हणजे जे माझं नियोजन आहे की परत मी गावाला गेलो तरी परत मला परत तिथं मी त्यांना भेटणारच आहे. त्यांच्या मुखातून काय शब्द येतोय तो मुख्यमंत्री प्रशिक्षणाच्या अंतर्गत त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो शब्द जनतेपर्यंत, कारण ते एक शब्द असा आहे की त्याच्यामध्ये राजकीय क्षेत्रातली मंडळी नाही की आध्यात्मिक क्षेत्रातलं म्हणून मी त्यांच्याकडे जाणार आहे.
बरोबर
मी वेगळा संदेश घेऊन त्यांच्याकडे जाणार आहे. म्हणजे इथं कुठला खासदार नाही, मी आमदार नाही किंवा पुढारी नाही किंवा कोण, एक सामान्य माणूस म्हणून त्यांच्याकडे जाणार आहे आणि माझी व्यथा त्यांच्याकडे सांगणार आहे.
बरोबर.
आणि त्याच्यावरती जी काही प्रक्रिया येईल ते पूर्ण महाराष्ट्रभर आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज बाबांनी आपल्याला सर्व अपडेट दिलेले. जे विद्यार्थी न्यू आता जॉईन झालेले आहेत मी त्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. बाबांनी तुमच्या मनामधल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. काल काय घडलं, आज काय घडलं, उद्या काय घडणार आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट कधी घेणार आहेत, त्यांच्यासोबत किती प्रशिक्षणार्थी आहेत, आंदोलनाची पुढची काय दिशा राहणार आहे, सध्या विद्यार्थ्यांनी मुंबईला येणं आवश्यक आहे का, अनुप चव्हाण सर, हरिभाऊ राठोड सर यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन होणार आहे, बाबांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन होणार आहे. आपल्या मनामधले जे जे मनामध्ये प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बाबांनी दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी एक नम्र विनंती करेल की हा व्हिडिओ पूर्ण बघा. बाबांना कॉल करण्याच्या पूर्वी, कारण की बाबा सध्या मुंबईमध्ये आहेत, सकाळपासून बाबांनी फक्त एकच वेळा बाबांनी सांगितले जेवण केलेलं आहे, त्याच्यानंतर जेवण जेवण केलेलं नाहीये. खऱ्या अर्थानं स्वतःच्या भाकरीपेक्षा विद्यार्थ्यांच्या भाकरीला अधिक महत्व देणारे बाबा खूप कमी असतात. त्याच्यामध्ये तुकाराम बाबा आहेत. त्यांच्या प्रकृतीची सुद्धा काळजी घेणं आपण सर्व विद्यार्थ्यांचं प्रथम कर्तव्य आहे. त्यांच्यासोबत जे प्रशिक्षणार्थी आहेत मी त्यांचा सुद्धा खऱ्या अर्थानं आभार हा शब्द वापरणार नाही, कारण की आभार मानून मोकळं होऊन जबाबदारी झटकून टाकता येते. त्यांची कृतज्ञता खऱ्या अर्थानं कोणत्या शब्दामध्ये व्यक्त करावी त्याला शब्द नाही. त्यामुळं बाबा असतील, सर्व प्रशिक्षणार्थी असतील, यांचे मनापासून आभार मानतो. आणि बाबांना एक विनंती करेल, सर्व तुमच्यासोबतच्या प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा विनंती करेल की हे करत असताना, धावपळ करत असताना प्रकृतीला जपा. प्रकृती असली तर बाकी सरसलामत पब्लिक पचास.
शंभर टक्के माऊली, काही अडचण नाही. फक्त एवढंच की <clears throat> मला आपल्या सगळ्यांना पर- अं, ह्यांना सांगायचं की आता जे त्या ज्या भागामध्ये तालुक्यामध्ये जे आमदार आहेत विशेषतः त्या आमदारांना एक पत्र त्यांना, विशेषतः एक पत्र त्यांना जरा सांगा की आता जे अधिवेशनमध्ये आहे त्यामध्ये अं, जे अं, त्या ठिकाणी अं, मुद्दे जे मांडणार आहेत त्याच्यामध्ये हा विषय तुम्ही प्राधान्याने घ्या.
बरोबर, नाही, निश्चित निश्चित मी सर्व मुद्दे त्यांना आता मी ज्यावेळेला उद्या व्हिडिओ टाकेल किंवा आज रात्री बनवतो, उद्या सकाळी करतो, त्यामध्ये हा निश्चित मुद्दा वापरतो की आमदार साहेबांना तुम्ही विधानसभेमध्ये बोलण्यासाठी प्रवृत्त करा.
कारण काय आहे कारण काय हां, तुम्ही आज बाकी काही करू नका.
बरोबर.
मी आम्ही आमच्या पद्धतीने बाकी सगळ्या गोष्टी करतोय. माझ्या तालुक्यामध्ये एवढे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मुलं काम करतात आणि त्यामध्ये तुम्ही प्रत्येकाने त्या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी अ, त्या अ, मंत्री महोदयामध्ये म्हणजे आहेत, त्यांनी त्या प्रत्येक भागातल्या आमदारसनांनी किंवा बाकी इतर आपण नमस्कार चमत्कार चालू आहे, तर त्या प्रत्येक भागातल्या आमदारसनांना आठवण करून त्यांच्या पीएला की त्यांची जी नियमावली आहे, जी विधान भवनामध्ये जे विषय मांडणारे आहेत, त्या विषयामध्ये हा विषय आवर्जून तो पीएला रिक्वेस्ट करा.
बरोबर. हां.
माझं बोलणं लक्षात ठेवा.
ओके.
ते जे पीए आहेत त्या पीएना सांगा
बरोबर, बरोबर. हां, त्यांना ते सातत्याने आपण लक्षात आणून द्यायचं.
हां, की त्यांचे जे पीए आहेत हं.
की हां, कारण बरोबर, बरोबर, बरोबर.
त्यांचे जे पीए आहेत, की तिथं काय बोलायचं आहे किंवा काय विषय मांडायचा आहे, हे तिथं ठरलेलं असतं.
अगदी बरोबर. हां.
अ, ज्याला म मंत्रिमंडळ मंडळामध्ये त्याला काय म्हणलं जातं ते हे अं, अ, काय तर त्याला नाव आहे अ, मंत्रिमंडळामध्ये.
Yes, yes, yes. हां, हां.
आताच मी ते हां, सर?
मिनिट्स ऑफ मीटिंग हां, आणि तो ढाचा ठरलेला असतो. त्याला प्रश्नावली म्हणतो, झिरो आवर म्हणतो आपण एखाद्याला.
हां, प्रश्नावली प्रश्नावली हां, प्रश्नावली त्या ठिकाणी आहे अ, आणि प्रश्न लक्षवेधी.
हां, बरोबर. हां. हां, बरोबर. हां, लक्षवेधी सूचना बरोबर.
हं.
हां.
हां, लक्षवेधी सूचना सर.
लक्षवेधी.
हां, लक्षवेधीमध्ये अ, माझी विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, सगळ्यांना लक्षवेधीमध्ये काही करा, पण लक्षवेधीमध्ये आमचा मुद्दा मुख्यमंत्री व कार्यपक्षांची मुलं काम करतात आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेब हा लक्षवेधीचा मुद्द्यामध्ये प्रत्येक आमदाराने तो मुद्दा मांडला पाहिजे.
हां, हां, हां. बरोबर. हां. हां. हां.
यासाठी आपल्या अ, म मुख्यमंत्री व कार्यपक्ष तुम्ही इथून मंत्रालय भेटण्यापेक्षा तुम्ही तिथं बसून तुम्ही त्यांना काय करता येईल साहेब, म्हणजे आपल्याला हात जोडून विनंती आहे आणि तो तुम्ही मुद्दा मांडा, त्यांच्या दारामध्ये आंदोलन करायची तयारी ठेवू, तो भाग नाही. पण प्रत्येकाने हा विषय अ, थोडं खूप गांभीर्य आहे आणि त्या अनुषंगाने मला वाटतं की लक्षवेधीसाठी प्रत्येकाने जर मुद्दा मांडला तर पूर्ण त्या सभागृहाचं लक्ष त्या गोष्टीकडे जाईल आणि कुठेतरी तो विषय मार्गस्थ लागेल.
निश्चित, निश्चित बाबा. बाबा अ, खरं पाहाल तर मला माहिती आहे की आपला त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न सुरू आहे. यामध्ये काही शंका नाही की तुमच्या नेतृत्वामध्ये, तुमच्या मार्गदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना न्याय मिळणार आहे. एक पुन्हा एकदा विनंती करतो बाबा, प्रकृतीची काळजी घ्या. मी आज आपण पुन्हा अ, सर्व विद्यार्थ्यांसोबत लाईव्ह आलात, बोललात, सर्व प्रश्नांची उत्तर दिली, याबद्दल पुन्हा एकदा आपली कृतज्ञता व्यक्त करतो.
मला मी मला वास्तविक पाहता तुम्हाला मी चांगल्या बातमीच्या अनुषंगानेच लाईव्हवरती येणार होतो <clears throat> की आपले माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट झाली आणि असं झालं तसं झालं, हे सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी वेळ. पण आज
हरकत नाही बाबा.
आता ते नाही येत, आता त्यांचा अचानक प्रोग्राम ठरला की जे दिल्लीला जाणार नव्हते, तर त्यांचं जायचं ठरल्यामुळं सगळ्या गोष्टी आता अ, ह्या गोष्टी आपण थांबवू शकत नाही.
नाही,
पण आपला प्रयत्न जो आहे तो तेवढ्यावरती थांबत नाही.
नाही, नाही.
आपण शंभर टक्के त्या ठिकाणी प्रयत्न करून पण पुढली दिशा आपण आपली तयारी ठेवणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने लवकरात लवकर त्याचं पत्र तयार करून आम्ही जर समजा आमच्या ह्या गोष्टी जर होत नसतील तर आम्ही ह्या पद्धतीने आंदोलन करणार आहोत, अशा पद्धतीने भूमिका ठेवणार आहोत. ह्याही गोष्टीवरती देखील सगळ्यांनी एकमताने निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यासाठी अ, जे मेन प्रमुख आहेत, ज्यांच्या माध्यमातून मी अनुप अनुप सर आहेत किंवा राठोड साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काय नियोजन करतील, मग ते एक दिवसाचं सलग साखळी उपोषण करतील किंवा काय करतील.
बरोबर.
आता मी महाराष्ट्राच्या नेतृत्वामध्ये जर गेलो तर तुम्हीच म्हणशील बाबांना मी सांगलीचं नेतृत्व दिलं आणि महाराष्ट्राच्या नेतृत्वाला कसं काय आले, तर त्यामुळे तिथं जाऊन कुणीतरी खुर्चीवर बसल्यानंतर उठून जा बाहेर म्हणण्यापेक्षा आपणच बाजूला झालेलं बरं असतं ना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे आपली जी जबाबदारी आहे, जी माझी ओळख आहे, त्या ओळखीचा फायदा एक सामान्य माणूस म्हणून त्या ठिकाणी करतो.
हा. बाबा, खूप खूप धन्यवाद. याच्यासाठी म्हणतोय कारण की मला माहिती आहे तुम्हाला आणखी म्हणजे बॅटरी, मोबाईलची बॅटरी चार्ज करता येईल, परंतु तुम्ही बाहेरचं जेवण सुद्धा टाळता, त्याच्यामुळे मी जास्त या ठिकाणी प्रश्न विचारणार नाही, परंतु काळजी घ्या बाबा, एक वेळेस विनंती करेल.
ओके, धन्यवाद. हां.
खूप खूप धन्यवाद.
परत भेटू. नमस्कार.